नमस्कार मंडळी, आज मी बनवतोय हॉटेल स्टाईल मसाला भेंडी. सगळ्यात पहिल्यांदा भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्याचे दोन भाग करून मधसून चिरा मारून घेतले. आता त्याच्यात वायगाव स्पेशल हळद, मालवणी अरोमाचो भाजको मसालो, मीठ, दोन चमचे बेसन आणि अर्धा लिंबू पिळून घेतलंय. आता एका कढईत लाकडी गाणावाचं तेल घेऊन पाच सात मिनिटं ही भेंडी चांगली तेलावर परतवून घेतलंय. मग हे परत पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेतलंय. आता ही साठ सत्तर टक्के शिजलेली भेंडी मी वेगळी काढून घेतलंय. त्याच कढईत परत लाकडी घाणावाचं तेल घेऊन त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिलंय. वरसून कांदो गुलाबी होईसर परतले. आता त्याच्यात हिंग, आलं लसूण पेस्ट घालून परत चांगला परतून घेतलंय. आता या फोडणीत मगाशी दोन टोमॅटोची जी प्युरी बनवलेली आहे ती घालून घेतलंय. वरसून चवीनुसार मीठ घातलं आणि एक उकळी येऊक दिलंय. आता एका बाउलमध्ये चार चमचे दही घेतलंय. त्याच्यात मालवणी अरोमाचो स्पेशल भाजको मसालो आणि कसुरी मेथी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आमचे मालवणी अरोमाचे मसाले आणि पदार्थ जर तुमका हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता मगाशी अर्धवट शिजवलेली भेंडी या मिश्रणात घालून परत दहा मिनिटं वाफेवर शिजवून घेतलंय. वरसून कोथिंबीर आणि मी परत एकदा कसुरी मेथी घातले. आता आपली मसाला भेंडी तयार असा. लवकर खाऊक येवा. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडलो असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.